आबा बाबा हो का रिपोर्ट घेऊन आलो आणि ताडीने तर चपला समजाच फेकून दिलेला का खाली, एकही चप्पल ठेवली नाही. हो का, समजा चपला फेकून दिल्या ताडीने, बघितल्या का?
इकडे जाऊ दादा
हा
मेडिकलच्या समोरून.
ताडे म्हणते तिकडनं जावा, चला ए चल ओम इकडे. इकडं आहे मी राधू ओम. सकाळ झाली, आता अजून एक ब्लड दिलं हे मित्रांनो बघा राधूचं. हे मित्रांनो राधूचा रिपोर्ट घेण्यासाठी आलतो, रक्ताचा रिपोर्ट. तर औषध आणायला चालू दिदीचं आपलं गबस. हा तर तसं डॉक्टरांना पाच हजार डिपॉझिट भरायच्यात. आता सकाळचे मित्रांनो वाजल्यात साडेपाच. पहाटे पहाटे एक मॅडमने चिठ्ठी लिहून दिली, सलाईन आणायला सांगितले, सलाईन घेऊन चालू बघा. आणि दुर्ग्या उठलाय, तिला कॅडबरी ही स्ट्रॉबेरी दिली, ओ फेकून दिली गाड्या, फुटा नाही तिला. मग हे असलंच करते माया महाग. सकाळचे सात वाजले, सकाळ सकाळ रक्त चेकिंगला दिलं हे बघा. आणि ही बघा राधूचं रक्त चेकिंगसाठी इथं दिलंय. राधाचा रिपोर्ट भेटून थोड्या वेळात. ह्या मशीनीमध्ये रक्त चेकिंग केलं जातंय. रोज सकाळला द्यायला लागतं रक्त, रोज चेक करून घेते ते. रक्त चेक करून घेतलं, रिपोर्ट घेऊन चाललो राधूचा. हे बघा आठशे रुपये घेतले तेवढे चेक करायला, सारखं लावतात चेक करायला. चाललोय आता हे घेऊन. सकाळ झाली, आता अजून एक ब्लड दिलं हे मित्रांनो बघा राधूचं. हे बालक मंदिर बाहेरून आणायचे, त्याचा रिपोर्ट घेऊन यायचा आहे. तर कॉल केलता, उघडले, गार्डला विचारलं तर चला चला रक्त चेकिंग करण्यासाठी राधूचं बाहेरून आणायचं आहे. तर चाललोय मी बालक मंदिर बघतो आता इथं कुठे मंगल लॅब. तर चेकिंग करायला चालू आहे रगत घेऊन, उघडलंय म्हणलेत. मंगल लॅब वरच्या मजल्यावरती आहे. तर चला, तर हे मंगल लॅबमध्ये मित्रांनो ब्लड चेकिंगला दिलंय. तर असं नऊशे पन्नास रुपये घेतल्यात आणि अशी पावती दिली. मेसेज येईल आपल्याला दुपारून एक वाजता या बोललेत, रिपोर्ट घेऊन जावा. तिथं हॉस्पिटलमध्ये केलेलं चेकिंग वेगळं आणि इथलं वेगळं आहे, बाहेरचं वेगवेगळ्या टेस्ट समजा करायला लावल्या त्या. डोक्याला मार लागलाय का त्यासाठी हे चालू आहे, बाकीचं काय नाही, उलटे थांबा नाही.
औषध आणायला चालू दिदीचं आपलं. गबस हा रडायला लगे रडते बघितलं. आता सकाळचे साडेआठ वाजलेत, म्हणजे नऊ वाजत आल्यात. औषध दिलेत मला आणाय, खाली चालू औषधं घेऊन येतोय मी. ही मेडिकल लॅब हॉस्पिटलचंच आहे, प्रत्येक औषध इथून घेतो. चोवीस तास सेवा चालू इथं. मॅडम ऑनलाईन केलेत. तर हे बघा सकाळचे मेडिसिन एवढं तुम्हाला सांगतो, सलाईन इंजेक्शन सारे घेऊन निघालोय आता मी. चला आता घरी चाललोय मी सामान घेऊन. प्रियंका मी चाललोय, घरनं फ्रेश होऊन येतो, आंघोळ वगैरे करून. ताईला इथं थांबवलं राधूपाशी, तोपर्यंत लगेच अर्ध्या तासात येणार आहे. मग आईला घेऊन इथं सोडतो आणि ताईला घेऊन जातो, परत प्रियंकाला आणतो. चला घरी आलो मित्रांनो प्रियंकाला घेऊन आणि दुर्गा मावला घरी आलो आणि फ्रेश झालो आता. तर इकडं दुर्गा मावला मीच आंघोळ घातली, प्रियंकाने पण केली आणि आई डबा बनवते आणि सासरे पण उरकून बसल्यात. आणि आता ताईचा कॉल आला होता हॉस्पिटलमधून की डॉक्टर म्हणले की पाच हजार रुपये ॲडव्हान्स भरा, खाली डिपॉझिट करा. म्हणलं ठीक आहे मी येतो म्हणलं, आल्यानंतर भरतो म्हणलं, सांगते तर तसं डॉक्टरांना पाच हजार डिपॉझिट भरायच्यात. काय नाही. तर आता डबा घेऊन जायचं या. तर आई बनवते डबा, आईला घेऊन जायचंय, प्रियंकाला घेऊन जायचंय. ताई तिथं थांबली, ताई वाट बघते या.
डबा नाही न्यायचा. हो, डबा नाही न्यायचा.
हा का होय का?
काय घरी येणार आहेत पूजा.
मग इथंच काहीतरी खातो, नाहीतर तुझा डबा घे फक्त.
मला नाही भूक. तुम्ही जेवा.
भूक नाही की बाबा, नाहीतर अजून तुला तिच्यापाशी ऍडमिट करायला लागेल. ओ डोक्याला ताप करू नको माझ्या काहीतरी. काय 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 बाबा काय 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 जायचंय आपल्याला. तर मित्रांनो आता आईला घेऊन मी निघालोय. इकडं प्रियंकाला मागणं नेतो, तिला अजून जेवायचंय, स्वयंपाक करायचा आहे. आणि केशवचा कॉल आलता, केशव पण गावाकडनं चुलत भाऊ यायला लागलाय. आणि ऋषी जाऊन थांबलाय हॉस्पिटलमध्ये. ताईला आता आणायचं, इथं सोडायचंय, आईला सोडायचंय तिथं नेऊन. नंतर मी माघार येऊन परत त्याला हिला घेऊन जाणार आहे. फी पण भरून येतो मी ॲडव्हान्स पाच हजार रुपये. बघितलं तुम्हाला म्हणलं होतं ऋषी पण येऊन थांबला इकडं. वर गेलता का? हा वरती गेलतो, कॉल आलता म्हणून खाली आलतो. ते हॉस्पिटल आहे बघा हे मोठं. तर चला चाललोय आता. इकडं आहे मी राधू ओम. हा मग बोला. आईनं आपल्याला ठेवलं आतमध्ये. हे बघा दवाखाना.
मला म्हणलं होतं आईला ठेवणार आहे इथं राधूपाशी आणि ताई जाणार आहे वापस. आता ता प्रियंका घरी आहे, तर ताई जाईल, फ्रेश वगैरे होईल आणि नंतर मी येतो आणि प्रियंकाला घेऊन वापस येतो. या
तोंड कसं सुकून गेलं या राधिकावानी.
रातभर जागून जागून झोपलीच नाही ताई, तुम्हाला सांगतो, डोळ्याला डोळाच नाही रातभर.
राधिका उलट्या करायची ना, तिला जाग आली की याक करायची, त्याच्यामुळं झोपून जमलंच नाही.
घरी चाललोय घरी. हा,
ओम्या आलाय बघा माग लागून, बघितलं हाय.
त्याला नेत होतो आम्ही.
आता आई ना आपा वरती आहे तर हे दोघे
आम्ही सगळीच प्रियांका, भावडे, आम्ही जाग हे.
रातभर अरे झोपच नाही आणि जा झोप झोप पण आली नाही.
हा, आज जो मग पडले तरी काय झोप लागते होय तवा.
बघितलं केवढं मरणाची गर्दी मित्रांनो ह्या
दुर्गा बरी झोपली.
हा
हॉस्पिटलमध्ये.
दुर्गा.
हा, झोपली होती.
जवळजवळ आता शंभर नंबर आहेत, पहाटेपासूनच नंबरला लाईन लागली आहे.
तुला काय
आताशी एक फॅन भेटला तिथं मला, म्हणला सर मी <clears throat> तुमचा यूट्यूबर आहे म्हणला, फॅमिली.
हा.
म्हणलं thank you. म्हणलं काय मुलीला ताप आलाय म्हणला. म्हणलं किती नंबर आहेत? चाळीस नंबर आहेत म्हणला पुढं.
आई, आपलं काल एमर्जन्सी होतं ना, त्याच्यामुळं लगेचच घेतलं.
हां, इमर्जन्सी होतं, मोठा डॉक्टर जी मेन होतं त्यांनी कुठनं लक्ष गेलं काय राधूकडं. म्हणलं पोरगी सिरियस दिसते, पाट दिसणं घेतलं बघा, बेड पण भेटला आणि I C यूमध्ये टाकलेलं आहे आता इमर्जन्सी वॉर्डमध्ये. तर चला हे जातील आता, जावा तुम्ही दोघं.
चल ओमा, ओमाला नेतो की आम्ही. चल कशाला इथं
नाही ते येणार हे मायापासून
ते येत असतो वय.
नाही यायचा.
नाही, जावा.
हा.
मित्रांनो राधूचा रिपोर्ट घेण्यासाठी आलतो, रक्ताचा रिपोर्ट तर घेतलाय बघा, हे भेटलाय. तर मॅडमला म्हणलं मला सांगा नक्की काय डॉक्टर काय सांगत नाही, तुमच्याकडनं ऐकायचं. ते म्हणले की एक युरिन म्हणजे काही किडनीशी फिल्टरशी जुळलेलं असतं ते कमी म्हणले, तर त्यावरती स्टेटमेंट घ्यायला लागेल तुम्हाला. तर हे घेऊन रिपोर्ट चालू आहे, चला. हो मला माग बस घरी चला.